Welcome, welcome, welcome.
Welcome. देवांचे देव महादेव, पार्वती त्यांची संगिनी.
वसंत पंचमीच्या दिवशी असतो विठ्ठल रुक्मिणीचा विवाह सोहळा.
सोन्याचा साज श्रीधररावांचे नाव घे.
हाय नमस्कार, माझ्या सगळ्या गोड मैत्रिणींना आजचा दिवस खूप आनंदाचा जावो. तर आज माझ्याकडे हळदी कुंकू आहे. सकाळपासूनचा सगळा वेळ हा घर आवरण्यात गेला आहे. म्हणजे तसं तर घर नेहमी स्वच्छच असतं, पण तरीसुद्धा असं काही विशेष प्रोग्राम असला की अजून आपण ते छान डेकोरेट करण्याचा प्रयत्न करतो, नाही का? म्हणजे जसं आपल्याला सजायला सवरायला आवडतं ना, तसंच आपल्या घरालासुद्धा असं छान छान ठेवलेलं आवडतं. आणि आता 4 वाजलेत आणि आता मी मसाला दूध बनवायला घेतले. खरं तर हळदी कुंकू म्हणजे फक्त एक कार्यक्रम नसतो, तर त्याच्यापाठी खूप मोठी भावना असते. त्यानिमित्ताने बायका एकत्र येतात, मुद्दामहून त्या कारणासाठी छान छान सजतात, गप्पा गोष्टी होतात. कारण मुद्दामहून असं एकत्र होणं तर आता जमतच नाही. आणि जेव्हा आपण असं छान छान तयार होतो, सगळ्यांना भेटतो, सगळ्यांशी गप्पा गोष्टी करतो ना, तर आपोआपच आपले हॅपी हार्मोन्स आहेत ना, तर ते सिक्रेट होतात. तुम्ही पण हा अनुभव घेतला असेल की बघा, अशा ठिकाणी जाऊन आल्यानंतर आपोआपच एक ग्लो येतो चेहऱ्यावरती, माइंड एकदम फ्रेश राहतं, उगाचच हॅपी हॅपी फील होतं. तर दरवर्षीप्रमाणेच मी छोटंसं डेकोरेशन करणार आहे. आणि तुम्हाला तर माहितीच आहे की मला असं खूप आवडतं घर डेकोरेट करायला. सगळ्या गोष्टी मी व्यवस्थित एकत्रित आणून ठेवले, फक्त आता इथं त्या ठेवणार आहे, कारण या डेकोरेशनमध्ये सुद्धा खूप वेळ जातो. आणि हळदी कुंकवाच्या दिवशी इतकी कामं असतात ना की किती पण कामं केली तरी संपतच नाहीत. म्हणून व्यवस्थित ती प्लॅन करून केली तरच ती होतात. आणि किती पण आपण प्लॅन केला ना तरीसुद्धा काही काही छोट्या गोष्टी राहतातच. थोडी का होईना धावपळी होतेच, पण या धावपळीनंतर आपल्याला हवं तसं असं छान डेकोरेशन झालं ना, कार्यक्रम छान झाला की आपल्यालासुद्धा खूप छान वाटतं. तर यावेळेला मी बाजारात गेली ना, तर हे छोटंसं सूप कलरफुल असं मला मिळालं. मला ते आवडलं म्हणून मी घेऊन आले. कसं डेकोर करायचं हे काही मी ठरवलं नव्हतं, पण आता करताना माझ्या लक्षात आलं की ही अशी मांडणी केली तर छान वाटेल. आणि खरंच या एका गोष्टीमुळे चार चांद लागले. इतकं छान वाटत होतं हे सगळं बघायला. तुम्हालासुद्धा ते नक्की आवडेल. आलेल्या सगळ्या जणींना हे डेकोरेशन खूपच आवडलं. त्यानंतर दिवाळीच्याच काही वस्तू होत्या ज्या की पॅक करून ठेवलेल्या, त्या पुन्हा सगळ्या काढल्या आणि व्यवस्थित छान सगळं डेकोर केलं. उरळीमध्ये अशी पाण्यामध्ये पाकळ्या टाकल्या की किती छान वाटतं ना. अशा 2-3 उरळ्यांमध्ये फुलं टाकून ठेवली.
आणि पटकन असं छानसं डेकोरेशन केलं. माझी विठ्ठल रुक्माईची मूर्ती आहे ना, तीच इतकी सुंदर आहे ना. आणि दिवाळीला मी नेहमी तुळशी वृंदावनचीच आकाराची असते पंती, तर ती आणते. तर त्याच्यामध्येच छोटे छोटे तुळशी लावलेत. इतकं छान क्यूट असं तुळशी वृंदावन वाटतंय हे. हे सगळं करेपर्यंत 6, सव्वा सहा झालेत. आता मी छानशी तयार झाली. खरं तर तयार होताना पण शूट करायचं होतं, म्हणजे मेकअप वगैरे करताना, पण काय तेवढा वेळच नव्हता. म्हटलं आधी सगळी देवपूजा किंवा देवाला, आपल्या घरातील देवाला आधी वाण द्यायचं असतं आणि मग सगळ्याजणी यायच्या आधी हे सगळं करायचं होतं. थोडंसं शूटसुद्धा करायचं होतं. तर छानशी तयार झाली ते. माझी मीच तयार झाली आहे. खरं तर मी खूप वेळा ठरवते की असं प्रॉपर मेकअप आर्टिस्टकडून मेकअप वगैरे करून घ्यायचा, कधीच नाही केला आहे, किंवा असं छानसं पार्लरवालीकडूनच तयार व्हायचं, पण ते काही जमत नाही. बाकीच्या गोष्टी करता करताच इतका वेळ होऊन जातो. मग ते करून पटकन तयार होते. तर आता इथं मुद्दाम मी तुम्हाला साडी दाखवते आजची, कारण की बघा पदरावरती विठ्ठल रखुमाई आहेत. साडी मी ऑनलाईन मागवली आणि कालच ती आली. काल वसंत पंचमी होती आणि त्या दिवशीच खरं तर मला हळदी कुंकू ठेवायचं होतं. तुम्हाला माहिती आहे का, वसंत पंचमीच्या दिवशीच विठ्ठल रुक्मिणीचा विवाह सोहळा असतो आणि त्या दिवशी हळदी कुंकू करायला मला आवडतं, पण ते काही शक्य झालं नाही. आणि घराच्या एंट्रन्सला सुद्धा असं छोटंसं डेकोरेशन केलं आहे. रांगोळी फक्त उंबरापुरतीच काढली आहे. खरं तर मोठी रांगोळी काढायची होती, पण काय तेवढा वेळच पुरत नाही. दिवे लावले, धूप लावला आहे आणि संध्याकाळच्या वेळेला घर इतकं छान दिसतं ना. आणि टीव्हीवरती मी नेहमीच संध्याकाळी मंत्रस्तोत्र लावून ठेवलेली असतात आणि आजच्या दिवशी तर पूर्ण वेळच लावून ठेवलेली असतात, त्याच्यामुळे खूप छान असं एक वाईब तयार होते. आणि इथे सुद्धा दिवे लावलेत, किती सुंदर दिसतंय ना. माझं मलाच हे इतकं आवडलं ना. घरामध्ये काय किंवा स्वतःमध्ये काय, छोटे छोटे बदल केले की गोष्टी किती वेगळ्या वाटायला लागतात ना. घराचा लुकच बदलून जातो आणि पूर्ण घरामध्ये एकदम पॉझिटिव्ह एनर्जी फील होते.
या या हो. Welcome, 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 सुस्वागतम.
Welcome.
तर या सगळ्या माझ्या मैत्रिणी, तुम्ही तर ओळखत पण असाल आता यांना. आणि सगळ्याजणी इतक्या उत्साही आहेत ना, म्हणजे आपण जेवढे उत्साही असतो ना तेवढेच उत्साही समोरचे पण असतील तर आपलासुद्धा आनंद आणि उत्साह द्विगुणित होतो नाही का. आणि मैत्रिणींचं एकत्र येणं म्हणजे निखळ आनंद, हास्य आणि भावनिक देणारा एक अत्यंत सुंदर क्षण असतो. चांगल्या निखळ मैत्रीमुळे जीवनातला स्ट्रेस दूर होतो, एक नवीन ऊर्जा मिळते. आणि जर का मैत्रिणींचा चांगला ग्रुप असेल तर त्याहून सुंदर काहीच नाही. तुम्हाला तर माहितीच आहे की गप्पा मारणे हे सुद्धा एक प्रकारचं टॉनिकच आहे.
तर तुम्ही बघितलं की त्यांचं welcome केलं. आणि आजकाल हळदी कुंकू म्हटलं की रील ही आलीच आणि त्यात काही गैर नाही आहे. बघा, रील बनवताना ना एक जो मनापासून एक वेगळाच आनंद मिळतो ना, म्हणजे स्त्रिया आनंदी होतात हे महत्त्वाचं आहे. आणि सध्याच्या या धकाधकीच्या लाईफस्टाईलमध्ये असे हलके फुलके क्षण तर हवेतच नाही का. आणि काही बदल झाले असले तरी हळदी कुंकवाची परंपरा मात्र तीच आहे. म्हणजे सजावट बदलली, भेटवस्तू बदलल्या, पण हळदी कुंकू म्हणजे स्पर्धा नाही, तो दिखावा नाही, तर तो आहे आपुलकीने दिलेला सन्मान. एका स्त्रीने दुसऱ्या स्त्रीला दिलेला सन्मान. जेव्हा एखादी स्त्री हसत हसत दुसऱ्या स्त्रीला हळद कुंकू लावते तेव्हा फक्त कपाळ नाही तर मन उजळवते. हळद म्हणजे आरोग्य आणि कुंकू म्हणजे सौभाग्य, आणि हे दोन्ही मिळून स्त्रीच्या आयुष्यातील सकारात्मक ऊर्जेचं प्रतीक आहे. खरं तर हळदी कुंकू करताना भेटीपेक्षा भावना मोठी असावी. एक प्रेमळ शब्द, एक मनापासून दिलेला आशीर्वाद हेच खरं हळदी कुंकू आहे. हळदी कुंकू म्हणजे स्त्री स्त्रीमधील नात्याची सुंदर आठवण आहे.
महादेवांना आवडतो बेल, विष्णूंना आवडते तुळस, हेमंतरावांचं नाव घेते, त्यांचं नाव घ्यायला येत नाही आळस. महादेवांना आवडतो बेल, विष्णूंना आवडते तुळशी, हेमंतरावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
तसा श्रीधररावांचे नाव घेते, संक्रांत आहे आज.
गुलाबाच्या फुलापेक्षा सुंदर असते गुलाबाची कळी, शिवलिंगरावांचे नाव घेते मकर संक्रांतीच्या हळदी कुंकवाच्या वेळी.
आकाशात चमकतो तारा, अंगठीत चमकतो हिरा, राजेशरावांचे नाव घेते, हाच भाग्योदय खरा.
अरे वा, हे साधं नाही, चांगलं आहे.
देवांचे देव महादेव, पार्वती त्यांची संगिनी, विवेक यांचे नाव घेते, मी त्यांची अर्धांगिनी.
कमळात उभी लक्ष्मी, मोरावरती सरस्वती, रवींद्ररावांचे नाव घेते, मी त्यांची सौभाग्यवती. वसंत पंचमीच्या दिवशी असतो विठ्ठल रुक्मिणीचा विवाह सोहळा, रवींद्ररावांचे नाव घेते, मी त्यांची रुक्मिणी, ते माझे विठू सावळा.
छान.
मेड बाय मी हा नवीन उखाणा मी तयार केलेला आहे.
पहाटेच्या वेळी उमलली कळी, जयवंतरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
बघा किती छान वाटलं ना. हे आपले पारंपरिक उखाणे आहेत, मला तरी खूपच आवडतात. आणि काही रील्स पण बनवायच्या असं ठरवलं होतं आधी, पण ऐन वेळेला मीच ते विसरून गेले. पूर्वी खूप मोठ्या प्रमाणात हळदी कुंकू व्हायचं, आता हे प्रमाण जरा कमी झालं आहे. तेवढ्या मोठ्या प्रमाणात आता केलं जात नाही, कारण खूप जास्ती जणींना बोलवलं की तेवढी दगदग पण होते. आणि थोड्याच जणी असल्या म्हणजे मग तो कार्यक्रम पण आटोपशीर होतो, आपली पण दगदग होत नाही. शिवाय प्रत्येकीशी छान अशा गप्पा गोष्टी पण होतात, उगीचच घाई गडबड होत नाही. नाहीतर काय होतं की आपण फक्त मग सरबराई करण्यातच गुंतले जातो, त्यांच्याशी गप्पा गोष्टी करण्यात आपल्याला वेळ मिळत नाही आणि नंतर शेवटी मग खूप थकूनसुद्धा जातो.
आणि शिवाय आज काय झालेलं की आता जोडून सुट्ट्या आल्या, त्याच्यामुळे बऱ्याच जणी गावालासुद्धा गेलेल्या आणि मलासुद्धा उद्या गावीच जायचं आहे. आणि शिवाय इतकी थंडी आहे ना की या महिन्याभरात एक 2-3 वेळा तरी सर्दी कणकणी झाली, त्यामुळे त्याच्यामध्ये सुद्धा बरेच दिवस गेले. आणि असे काही प्रोग्राम करायचे असतात तेव्हा एक वेगळीच एनर्जी लागते आणि त्याच्यामुळेच जेव्हा आपण फ्रेश असतो तेव्हाच ह्या गोष्टी कराव्याशा वाटतात. आता अजून काही दोघी तिघी मैत्रिणी थोड्या उशिरा आल्या.
आणि नेहमी काय होतं, जेव्हा माझं हळदी कुंकू असतं ना तेव्हा हे हा कुठेतरी गेलेले असतात आणि त्यांचं असतं तेव्हा मी कुठेतरी गेलेले असते.
हा, मी एकदा गेली होती. हा, तेच होय.
असं 3-4 वर्ष चाललंय.
आणि एकदा राहून गेलं ना की परत जायला कंटाळा येतो. म्हणजे त्या दिवशीच त्या दिवशी गेलं ना तर होतं.
हो. हा, आणि मग छान पण वाटतं ना.
ते.
आता एडिटिंग करताना मला दिसलं की वाण काय आणलेलं, म्हणजे आणल्यानंतर ते तुम्हाला दाखवलंच नाही. तर हे जे मोठे रांगोळीचे साचे असतात ना, तर ते मी वाण म्हणून आणलेत.
मंगलमूर्ती मंगलमाते नमन करते विक्रांत रावांचं नाव घेते, अखंड सौभाग्य दे मला.
आता काय द्यायचा हा मोठा प्रश्न पडतो वाण म्हणून, आणि प्रत्येकालाच वाटतं की युनिक असं काहीतरी द्यायला पाहिजे. तर हे साचे मला बाजारामध्ये दिसले, तर म्हटलं आता हेच घेऊयात, कारण प्रत्येकीला गरज भासतेच या साच्यांची. कारण रांगोळी तर काढावीशी वाटते पण तेवढा वेळ नसतो, मग पटकन रांगोळी काढून होते. आणि आलेल्या सगळ्याच जणींना हे वाण खूप आवडलं. मी हे रांगोळीचे साचे 3 वर्षापूर्वी घेतले होते, तेव्हा ते मला इतके कॉस्टली मिळाले होते. मी ते ऑनलाईन घेतले होते.
विठ्ठल रुक्मिणी आहे त्याच्यावरती, म्हणून घेतली खास.
आणि अजून एक गोष्ट म्हणजे ही साडी मी कालच आणली आहे, पण तिच्यावरचा ब्लाऊज आहे तो ऑलरेडी माझ्याकडे होता आणि तो त्याच्यावरती परफेक्ट मॅच झाला. खरं तर आपल्याकडे इतके ऑप्शन असतात ना हळदी कुंकूच्या वेळेला साडी कुठली नेसायची. म्हणजे मी दुसरी साडी सिलेक्ट करून ठेवलेली, पण ही आल्यानंतर बघितल्यानंतर मला एवढी आवडली की मी ठरवले की नाही, हीच साडी आपण नेसायची आणि त्याच्यावरचा ब्लाऊजसुद्धा परफेक्ट मॅच झाला. आणि विठ्ठल रुक्मिणीविषयी माझ्या मनामध्ये अपार भाव आहे, त्यामुळं पदरावरती असे विठ्ठल रुक्मिणी बघितल्यानंतर मला तरी खूपच आनंद झाला आणि क्वालिटीसुद्धा खूप छान आहे आणि शिवाय कलरसुद्धा. म्हणजे बघा, असं नसतं की खूप कॉस्टली गोष्टी असतात त्यात चांगल्या असतात. एवढी स्वस्त साडी आहे पण इतकी सुंदर दिसतीये. चला तर असा आनंद देण्याघेण्याचा हा सुंदर हळदी कुंकवाचा प्रोग्राम झाला. तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. जाता जाता नेहमीप्रमाणे लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया, तोपर्यंत खुश रहा, आनंदी रहा.